शाहुवाडी तालुक्यातील सावे इथल्या धरणग्रस्त वसाहती शेजारील स्मशान शेड स्थानिक स्टोन क्रशर मालकानं उद्ध्वस्त केल्याची घटना घडली आहे. त्याच्या निषेधार्थ Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील बांबवडे इथं भारतीय दलित महासंघानं रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलनाचं नेतृत्व श्रीकांत कांबळे यांनी केलं. रास्ता रोको आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक खोळंबली होती. शाहुवाडी तालुक्यातील सावे इथल्या गावाशेजारी चांदोली धरणग्रस्तांची वसाहत आहे. या वसाहतीसाठी शासनानं अंत्यविधीसाठी स्मशान शेड बांधलं होतं. गावातील स्थानिक नागरिकानं या ठिकाणी स्टोन क्रशरला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून परवानगी मिळवली आहे. त्या स्टोन क्रशर मालकानं स्मशान शेड बेकायदेशीरपणे उद्ध्वस्त केलंय. या स्टोन क्रशरमुळे नागरिकांच्या घरांना धोका उद्भवू शकतो, तसंच पर्यावरणाचाही ऱ्हास होणार आहे. दुसरीकडे स्मशानभूमीची मोडतोड झाल्यानं या वसाहतीमधील नागरिकांच्या मृत्यूनंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार कुठं करायचे असा प्रश्न वसाहतीमधील नागरिकांसमोर आहे. भारतीय दलित महासंघानं या प्रश्नाबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. मात्र जिल्हा प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ बांबवडे इथल्या महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलंय. आंदोलनात श्रीकांत कांबळे, अनिकेत कांबळे, दयानंद कांबळे, चंद्रकांत काळे, किरण कांबळे, सचिन कांबळे, सिद्धार्थ बनसोडे, आकाश कांबळे यांच्यासह भारतीय दलित महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.